8 ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा ही उत्तर महाराष्ट्र नाशिकमधून सुरू होत आहे. ह्या यात्रेच्या निमित्ताने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री हे सर्वजण त्या जनसन्मान यात्रेमध्ये थेट जनतेशी संवाद साधणार आहेत, जनतेच्या अडीअडचणी समजून घेणार आहेत. ही लाडकी बहीण योजना याचा आढावा घेतला जाणार आहे. ह्या ज्या काही योजना आहे ह्या संदर्भात आणि राज्यातील जनतेचा ज्या काही अडीअडचणी समस्या असतील त्या जाणून घेण्याचा प्रयत्न ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेमधून होणार आहे. ही यात्रा संपूर्ण राज्यभर जाणार आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या ज्या राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. ज्या पद्धतीने राष्ट्रवादीसुद्धा दोन गट आहेत, एका ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब आणि एका ठिकाणी अजितदादा पवार साहेब, पण त्यामध्ये महायुती आणि आज शरदचंद्र पवार साहेब यांच्यामध्ये जे राष्ट्रवादीमधलं जे युद्ध आहे त्यामध्ये कशा पद्धतीने राजकारण सुरू आहे आणि आज येणारी विधानसभा जी आहे ती कशा पद्धतीने लढवली जाणार आहेत याबाबत आज चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत मुंबई OBC विभागचे अध्यक्ष बबनराव मदने साहेब आहेत. बबनरावजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने जसं आपण बघत असाल की विधानसभेची रणधुमाळी आता सुरू होते आहे आणि राजकारणामध्ये सगळेच म्हणजे महायुती असो महाआघाडी असो सगळे एकदम जोरात आपल्या कामात लागलेले आहेत. प्रत्येक पक्षाचा उमेदवार तयारी करतो आहे निवडणूक लढण्यासाठी आणि त्यासाठी सध्याची जी तयारी चालू आहे, आपण सुद्धा रोज ऑफिसला जात आहे, राष्ट्रवादीच्या नेत्यांशी संपर्क साधताय, कशा पद्धतीने सध्या या विधानसभेची निवडणूक आपण लढवणार आहात आणि काय तयारी सध्या सुरू आहे?
हे पहा, आता सध्या महायुतीचं सरकार आहे आणि आपण आता पाहिलं असेल की आत्ताच अर्थसंकल्पामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांनी या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना जी आहे ती लाडकी बहीण योजना आहे. परत शेतकऱ्यांसाठी वीज माफ केलेली आहे. त्याचप्रमाणे युवकांसाठी त्यांना प्रशिक्षण आणि त्याचबरोबर विद्यावेतन हे सुरू केलेलं आहे.
अशा ज्या काही अर्थसंकल्पामध्ये ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्याच्यातून या राज्यातील जनतेला एक विश्वास निर्माण झालेला आहे की हे महायुतीचं सरकार हे जनतेचं सरकार आहे, जनतेच्या अडीअडचणी सोडवणारं सरकार आहे, जनसामान्यांचं सरकार आहे. हा जो विश्वास या महायुती सरकारने निर्माण केलेला आहे त्यामुळे या ठिकाणी आपण पाहताय की आज ज्या पद्धतीचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे आदरणीय नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सुरू केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने पक्ष आज जनसामान्यात जात आहे त्यावरून आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जनसामान्याचं मत मिळवण्यासाठी आणि जनसामान्याचा विश्वास निर्माण करण्यासाठी निश्चितपणे आम्हाला याच्यामध्ये यश येईल.
ज्या पद्धतीने आपण सांगितलं की आपण लोकांचा विश्वास मिळवलेला आहे, अशा पद्धतीने आपण जेव्हा बघतो तेव्हा समोर जे विरोधक आहेत ते सुद्धा म्हणतात की ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा आपण विषय घेतलेला आहे त्यामध्ये एक पक्ष आहे जो कोर्टात गेलेला आहे, पण त्या ठिकाणी कोर्टाने सुद्धा त्यांना नकारलेलं आहे की सदरची जी योजना आहे ती सरकारची योजना आहे, त्यात आम्ही पडू शकत नाही. अशा पद्धतीने विरोधक या गोष्टीचा विरोध करतायत. लाडकी बहीण योजना यामध्ये लोकांना नक्कीच पैसे मिळतील का अशी सुद्धा शासनकथा विरोधक सांगतायत. ज्या पद्धतीने संजय राऊतजी म्हणतायत की हे फक्त 2 महिन्याचं फक्त राजकारणाचं एक नाटक आहे, 2 महिन्यानंतर तुम्हाला बहीण विसरतील, असं सगळा विषय काय मला सांगताय तुम्ही?
आज विरोधकांचं असं झालेलं आहे, विरोध असावा, पण आज ज्या पद्धतीने आज ह्या माध्यमातून आज महिलांना त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना एक लाभ मिळणार आहे आणि याची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री दादांनी केलेली आहे. आणि हे जे काय विरोधक बोलतात आहे की निवडणुका समोर ठेवून केलेलं आहे, असं काही नाही आहे. हे आज आपण पाहिलं असेल की अजितदादांनी एक बोललेलं आहे की ज्या पद्धतीने जी गोष्ट अशक्य आहे, अशक्यला शक्य करण्याची ताकद जर कोणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये असेल तर ते आमचे आदरणीय अजितदादा यांच्यामध्ये आहे. आज आपण पाहिलं असेल की त्यांनी एक असा राज्यात नेता आहे की दिलेला शब्द पाळणारा नेता आहे आणि हा विश्वास आज राज्यातील जनतेला निश्चितपणे आहे. आणि विरोधक जे आहेत ते अशा पद्धतीने तसं पाहताय कोर्टात जाणं वगैरे म्हणजे तुम्ही करताय काय? आज ज्या योजनेमुळं आज महिलांना आपल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळणार आहे. मग तुम्हाला काय वाटतं, त्यांना हा लाभ मिळू नये का? मग ह्याच्यासाठी तुम्ही कोर्टात गेला आहेत का? हे तुम्ही आज ते देणार आहेत ना, निश्चितपणे देणार आहेत. आज तशी तरतूद केलेली अर्थसंकल्पामध्ये, त्यामुळे विरोधकांना माहिती आहे, शेतकऱ्यांना वीज माफ केलेली आहे, तरुणांना आज प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यावेतन चालू केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस आज गॅस सिलेंडर वर्षाला 3 गॅस ज्या भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या विभागाच्या माध्यमातून 3 मोफत गॅस मिळणार आहे. म्हणजे ह्या ज्या काही जनसामान्यांच्या ज्या काही सुविधा आहेत, जनसामान्यांना जो काय त्रास आहे त्यामध्ये त्यांना हा लाभ मिळणार आहे. आणि आज तुम्ही ह्या गोष्टीचा लाभ मिळू नये म्हणून कोर्टात जाताय, हे खरं पाहता विरोधकांनी विरोधक असावात, पण अशा पद्धतीचा विरोध नसावा. आणि आज ज्या पद्धतीने संजय राऊत वगैरे बोलतात त्याला काही अर्थ नाहीये. आज निश्चितपणे राज्यातील जनतेला विश्वास निर्माण झालेला आहे की महायुतीचं सरकार निश्चितपणे येणार आहे आणि ह्या योजना ह्या आता ज्या सुरू केलेल्या आहेत त्या सर्व योजनांचा लाभ येणाऱ्या पुढील 5 वर्षात पुन्हा सरकार येईल. असं 5 वर्ष 10 वर्ष जोपर्यंत हे महायुतीचं सरकार या राज्यात असेल तोपर्यंत ह्या सर्व लाभ ह्या आपल्या राज्यातील जनतेला मिळणार आहे.
एक बघायला गेलं बबनजी तर एक कौतुक वाटतं की ज्या पद्धतीने सगळ्या पक्षाचे नेते, महायुतीचे जे नेते असतात ते एकमेकांविरोधात शब्द अनेक वेगळ्या पद्धतीचे शब्द आपण बोलू शकत नाही अशा पद्धतीचे शब्द वापरत असतात. पण कौतुक करावं या तीन व्यक्तींचं, एका ठिकाणी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, परत उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या तिघांचा ताळमेळ जो आपण बघतो तो अत्यंत सुंदर आणि कधी एकमेकांच्या विरोधात कधी बोलताना आपल्याला बघितलं नाही. कधीही आपण जेव्हा चर्चा करता तेव्हा एक चांगल्या पद्धतीने त्यांची चर्चा आपल्याला दिसते. काय खास विषय असेल की खालच्या कार्यकर्त्यांचा समतोल बिघडतो, पण हे तीन नेते आहेत जे युतीचे मुख्य नेते आहेत ते अत्यंत सुंदर पद्धतीने या महायुतीचं गाडं चालवत आहेत.
आज जे जनतेला हवं आहे असं हे त्रिमूर्तीचं सरकार म्हटलं तरी चालेल. हे त्रिमूर्तींचा इतका विचार एक आहे आणि ह्या विचाराने ते आज ज्या पद्धतीने बाकी विरोधक जे बोलत असतात पण यांच्यावर ते त्याचा कुठलाही परिणाम होत नाही. आणि ह्या त्रिमूर्तींचा या जनतेसाठी, राज्यातील जनतेसाठी, ह्या राज्याला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी हा जो काही त्यांनी जो आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारावर विश्वास ठेवून ज्या पद्धतीने आज देशाचं सरकार चालू आहे आणि राज्यामध्ये या त्रिमूर्तीने जो विश्वास निर्माण केलेला आहे जनतेमध्ये आणि यांचा जो काही एक विचार आहे हाच विचार येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये येण्यासाठी हाच विश्वास निश्चितपणे उपयोगी ठरणार आहे.
आता आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने तुमच्या 8 तारखेपासून एक जनसन्मान यात्रा सुरू होणार आहे, नेमकी ही जनसन्मान यात्रा काय आहे आणि नेमकं अजितदादांना काय यातून म्हणायचं आहे किंवा तुम्हा सर्वांना यातून काय म्हणायचं आहे आणि कशा पद्धतीने कुठपर्यंत ही सन्मान यात्रा जाणार आहे आणि लोकांना काय सांगणार आहे, लोकांकडनं काय अपेक्षा आहे?
8 ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा ही उत्तर महाराष्ट्र नाशिकमधून सुरू होत आहे. ह्या यात्रेच्या निमित्ताने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री हे सर्वजण त्या जनसन्मान यात्रेमध्ये थेट जनतेशी संवाद साधणार आहेत, जनतेच्या अडीअडचणी समजून घेणार आहेत. ही लाडकी बहीण योजना याचा आढावा घेतला जाणार आहे. ह्या ज्या काही योजना आहे ह्या संदर्भात आणि राज्यातील जनतेचा ज्या काही अडीअडचणी समस्या असतील त्या जाणून घेण्याचा प्रयत्न ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेमधून होणार आहे. ही यात्रा संपूर्ण राज्यभर जाणार आहे. याची सुरुवात नाशिकमध्ये 8 ऑगस्ट रोजी होत आहे. त्याच्यानंतर 15 ऑगस्टच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भ, मराठवाडा, कोकण असे संपूर्ण राज्यभर प्रत्येक तालुक्यामधून ही जनसन्मान यात्रा जाणार आहे आणि राज्यातील जनतेशी थेट आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे थेट संवाद साधणार आहे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणार. यासाठी ही राज्यात जनसन्मान यात्रा, कारण लोकशाहीमध्ये जनतेचा सन्मान झाला पाहिजे, कारण आपल्या याच्यामध्ये लोकशाहीमध्ये जनतेचा सन्मान हाच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे.
ज्या पद्धतीने आपण बघत असाल की जनसन्मान यात्रा आता ज्या पद्धतीने आपण 8 तारखेपासून सुरुवात होते, एकीकडे कुठेही खचून न जाता लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने फक्त एक तटकरे साहेबांची सीट आपण बघितलं ती निवडून आल्यानंतर एवढा मोठा जो धक्का बसला असेल, त्यानंतर सुद्धा ही जी ताकद अजितदादांमध्ये आहे आणि त्यांचं एक शांत विचार करणं, राजकारणामध्ये पेशन्स महत्त्वाचे असतात असं नेहमी म्हटलं गेलेलं आहे. तर ह्याच पद्धतीने विधानसभेची निवडणूक बिनधास्तपणे लढवायची, काय होईल ते बघू, अशा पद्धतीची तयारी आहे.
एक पहा, ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस होती, एक राष्ट्रवादी काँग्रेस असताना 4 खासदार होते, त्यापैकी अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर एक खासदार सुनील तटकरे साहेब हे यांच्याबरोबर आले आणि ज्या जागा लोकसभेला आपण म्हणतो त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नी खरं पाहता 2च जागा लढल्या, कारण बाकीच्या जागा ज्या आहेत त्या आपल्या मित्रपक्षांचे जे काही उमेदवार होते त्यांना त्या ठिकाणी त्या जागा सोडाव्या लागल्या.
सोडाव्या लागल्या.
आज आपण परभणीची जागा असेल, रासपचे महादेव जानकर साहेब यांना सोडण्यात आली आणि आपली शिरूरची जी जागा आहे ते शिंदे गटातील शिवाजी आढळराव पाटील त्यांना ती जागा देण्यात आली. परत भाजपाचेच ते असणारे अर्चनाताई पाटील त्यांना तिकडची धाराशिवची जागा, म्हणजे असं पाहता ह्या दोनच जागा लढल्या होत्या आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही एक जागा निवडून आलेली. कुठेही खचून जाण्याचा प्रश्नच येत नाहीये. आज आपण पाहिलं असेल विधान परिषदच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही आमदार आमचे निवडून आले. त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 42 आमदार असताना ज्या पद्धतीने आम्हाला एक 48 जे काही मतदान झालेलं आहे, ज्या आम्हाला जे काही 5-6 जे आमदारांचं मतदान झालं आहे, याच्यावरून आपण पाहू शकता की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विधानसभेमध्ये पूर्ण तयारी आहे. संपूर्ण राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, आमचे राष्ट्रीय कार्य अध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री आमचे छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे या महायुती सरकारमध्ये आपण निश्चितपणे हे तिन्ही मुख्य पक्ष मिळून ही महायुती सरकार आणण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा सिंहाचा वाटा असेल. याच्यामध्ये कुठेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कुठेही म्हणजे त्यांचा संपूर्ण विश्वास आहे की निश्चितपणे महायुती सरकार आपण येणाऱ्या काळामध्ये निवडून आणू.
ज्या पद्धतीने आपण बघितलं की लोकसभेमध्ये एक महायुतीच्या विरोधात असं बघायला गेलं तर आज चांगल्या पद्धतीने स्वतःची जागा राखून ठेवण्यात प्रयत्न युतीला मिळालेला आहे. पण ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये सुद्धा थोडी भीती वाटते का, ज्या पद्धतीने केंद्रात आज परिस्थिती अशी आहे की एखादा निर्णय घ्यायचा झाला तर आज मोदीजींना विचार करावा लागतो, जसं वक्फ बोर्डचा विषय आहे, एवढा मोठा निर्णय ते घेणार आहेत पण त्यांची ताकद कुठेतरी कमी पडते. पण आज या गोष्टीचं भान हे सामान्य मतदारांना पडलेलं असेल तुम्हाला वाटतं? कारण का जी मागच्या वेळेला ज्या पद्धतीने एक विशेष गटाचं मतदान झालं त्या मतदानापासून आपले जे मतदार आहेत हे कशा पद्धतीने जागरूक राहतील आणि युतीला मतदान करतील?
ते पण लोकसभेच्या वेळेस ज्या पद्धतीने खोटा प्रचार झाला आणि ह्या खोट्या प्रचाराच्या माध्यमातून ज्या तरी देखील एवढं होऊन देखील सुद्धा आज बहुमतातलं सरकार सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे. आज यांचे हे हरलेले आहेत, यांच्या आज नव्यानं खासदार निवडून आलेत तर एवढे आज हे करतात आहे, असं नाही आहे. आज देशातील जनतेने नरेंद्रजी मोदी यांच्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि त्यामुळे सरकार हे निवडून आलेले आहे. आणि देशातील जनतेला आज विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे आणि ज्या पद्धतीने आपण पाहताय देशात असेल, राज्यात असेल, मोठमोठी विकासाची कामं होत आहे. आज देश आपला जगामध्ये आपली 5वी अर्थव्यवस्था म्हणून हे होते आणि 3 नंबरची अर्थव्यवस्था जगामध्ये करण्यासाठी आज आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं सरकार प्रयत्न करत आहे आणि तशा पद्धतीने आज काम सुरू आहे. त्यामुळे जनतेला विश्वास आहे, म्हणून तर तिसरी वेळ आज नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालील आज हे सरकार स्थापन झालेलं आहे. आणि राज्यामध्येही आपल्याला काही काळजी करण्यासारखं काही नाही आहे. राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार येणार, कारण राज्यातील जनतेला पूर्णपणे ह्या त्रिमूर्तीवरती विश्वास आहे. आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे सन्माननीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार येणार याबद्दल जनतेला विश्वास आहे आणि जनता निश्चितपणे महायुतीचं सरकार निवडून आणणार.
पण आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की मराठा आंदोलन हे कशाही पद्धतीने जरांगे पाटील यांनी जिवंत ठेवलेलं आहे आपण बघायला गेलो तर, आणि ज्या पद्धतीने जरांगे पाटील इतक्या मोठ्या प्रमाणात लढतायत तर कुठेतरी आपण नेहमी त्यांच्यावर आरोप होताना बघतोय की तुम्हाला शरद पवार साहेबांचा आशीर्वाद आहे का, अशा पद्धतीने अनेक विषय झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीने काल राज ठाकरे साहेब यांनी एखादा विषय घेतल्यावर त्यांच्या दौऱ्याच्या वेळेला काही लोक त्यांच्या हॉटेलवर धावून गेली आणि त्यांच्याबद्दल घोषणा दिल्या, या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय? कारण का शेवटी आज बघायला गेलो तर ज्या पद्धतीने विलासराव देशमुख साहेब सुद्धा बोलले की या पद्धतीने जातीनिहाय आरक्षण देणं हे अत्यंत धोकादायक आहे. या पद्धतीने जर विषय असेल तर ह्या राजकारणात विधानसभेत कसा फरक पडू शकतो? ज्या पद्धतीने ते सांगतायत की आम्ही एखाद्या वेळेला महायुतीला हरवून टाकू, अशा पद्धतीची भाषा सुद्धा जरांगे पाटील म्हणतायत, कशा पद्धतीने तुम्ही बघताय तुम्ही?
आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ह्या सरकारने ते आरक्षण दिलेलं आहे. आज मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आज OBC मधून आरक्षण मागत आहे आणि निश्चितपणे महायुती सरकारमधील सरकारचा कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही हा विश्वास या सरकारने OBC समाजालाही दिलेला आहे आणि मराठा समाजाला त्यांनी जे आरक्षण दिलेलं आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची भूमिका जी आहे ती OBC मधून आरक्षण मागण्यासाठी आहे आणि OBC मध्ये आपण पाहताय आज OBC मध्ये 54% OBC मध्ये आज 27% आरक्षण येतं. OBC VJNT हे जर वेगळं OBC मध्येच आहे तर आज त्यांना 19%च आरक्षण आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 375 पेक्षा जास्त जाती त्याच्यामध्ये येतात.
मग आज तिथेच हे तुटपुंज आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये एक 12 ते 14% असणारा मराठा समाज जर त्याच्यामध्ये जर आला तर ओबीसीलाही त्या आरक्षणाचा काही उपयोग होणार नाही आणि मराठा समाजालाही काही आरक्षणाचा उपयोग होणार नाही. आज मराठा समाजामध्ये आरक्षणासंदर्भात जे पूर्वी जे मोर्चे निघाले ते आपण पहा, ते खूप अभ्यासूपणाने मोर्चे निघाले होते आणि त्यांची कुठेही भूमिका ही नव्हती की ओबीसीमधून आरक्षणाची. तर त्यामुळे जी मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे, जी आम्हाला तर वाटते ती आडमुठेपणाची भूमिका आहे आणि याच्या मागे काही जी काय अदृश्य शक्ती आहे आणि जे काय अदृश्य शक्तीचा हात आहे हा सर्वांना माहीत आहे. आज जरी आज ते नाव नसेल घेत, आपण पाहिले असेल कुठे ह्या आंदोलनाच्या मागे त्याच व्यक्तीचा हात आहे हे निश्चितपणे आज सर्वांना माहीत झालेलं आहे. आणि कुठेतरी आज हे ओबीसीमध्ये आणि मराठा समाजामध्ये जे द्वेषाचं राजकारण जे आज करू पाहतात त्यांनी हे करू नये. आणि आम्हाला वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी देखील याच्यावरती विचार करून हे जो का आपला अडमुटेपणा आहे तो बाजूला ठेवून ओबीसीमध्ये आरक्षण न मागता या सरकारने जी भूमिका घेतलेली आहे ती मराठा समाजाच्या दृष्टीने त्यांच्या हिताचीच भूमिका घेतलेली आहे. त्यांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्या आरक्षणाचा त्यांनी लाभ घेतला पाहिजे असं सर्व ओबीसी समाजांना वाटतं. त्यामुळे ती भूमिका जी आहे ती त्यांनी त्याचा जरूर विचार करावा. राज ठाकरेंनी त्या दिवशी ज्या पद्धतीचं जे बोलले त्यांचा आता ते मोठे नेते आहेत, राज्यात त्यांना मानणारा वर्ग आहे आणि आज अशा परिस्थितीमध्ये आज एवढ्या मोठ्या नेत्याने आरक्षणावरती भाष्य करताना कुठला समाज किंवा जी काही परिस्थिती आहे त्याचं भान ठेवून खरं पाहता बोललं पाहिजे. आणि ज्या दृष्टिकोनातून बोलले की महाराष्ट्रामध्ये सर्व काही मुबलक आहे, आरक्षणाची गरज नाही आहे, तर हे कुठेतरी विधान चुकीचं वाटतंय आणि निषेध करणं वगैरे आम्ही या गोष्टीला महत्त्व देत नाही, पण खरोखर आज त्यांनी देखील याचा विचार केला पाहिजे की अशा पद्धतीने आपण ज्या वेळेला अशा आज ज्या आरक्षणाची गरज नाही असं म्हणणंच मुळात चुकीचं आहे. त्याचं थोडंसं ते त्यांचं जे वक्तव्य आहे ते योग्य नाही असं मी म्हणेन.
पण ज्या पद्धतीने राजसाहेबांनी असं म्हटलं की नंतर खुलासा केला की त्यानंतर विषय असा आहे की जेव्हा बैठक झाली त्यांची मराठा आंदोलकांच्या कार्यकर्त्यांची, तेव्हा त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्याकडे मुळात सरकार ज्या पद्धतीने खर्च ज्यांच्यावर करायला पाहिजे ते करत नाही, मग तो शिक्षणाचा असो, मग तो शेतकऱ्यांचा असो, त्यानंतर मग गोरगरीब जनतेसाठी जे महत्त्वाचं असतं तो खर्च न करता वायफळ खर्च करतात, म्हणून आज आरक्षणाची गरज पडते, नाही तर आरक्षणाची गरज मुळात आहेच नाही, असं त्यांचं म्हणणं आहे की चांगल्या पद्धतीने आर्थिक मदत जर सरकारकडनं झाली तर सगळ्यांना सगळ्या वस्तू मिळू शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे.
मुळात हा आरक्षणाविषय वेगळा आहे. हा काय आर्थिक दृष्टिकोनाचा विषय नाही आहे. हे आरक्षण जे असतं हे सामाजिकदृष्ट्या जे समाज मागासलेले आहे, पिढ्याना पिढ्या त्यांच्यावरती तो अन्याय झालेला आहे, त्यामुळे सामाजिकदृष्ट्या हे आरक्षण असते.
अन्याय झाला.
हे काही आर्थिक दृष्टीने याच्यातून नाही आहे आणि आर्थिकदृष्ट्या पण मागास जे आपण 10% जे आहे त्या आरक्षणामध्ये त्यांना त्याचा लाभ आहे. त्यामुळे सन्माननीय राज ठाकरे साहेब यांनी अशा काही गोष्टीचा खरोखर विचार करूनच बोललं पाहिजे, कारण यामुळे आज जे आरक्षणाचे जे आज मागासवर्गीय समाज आहे, आज तिथे ज्या पद्धतीने त्यांना त्याचा जो लाभ मिळायला पाहिजे, त्यांची जी उन्नती व्हायला पाहिजे त्या पद्धतीची निश्चितपणे झालेली नाही आणि हे सामाजिकदृष्ट्या आरक्षण आहे, त्यामुळे हा विषय वेगळा आहे. आणि ज्या पद्धतीने आपण बोलतो की मुबलकपणे आज राज्य सरकार खूप चांगल्या पद्धतीचं काम करत आहे ना, आज जनतेमध्ये जे काय आज ह्या काही योजना असतील, आज जे काही डेव्हलपमेंट होत आहे, हे पाहता तर एक जनतेच्या ह्याच्यातली सर्व कामं हे सरकार करतच आहे, त्याच्यामुळे हा विषय येत नाही की सर्व काय अशा पद्धतीने बोलणं वगैरे योग्य नाही
बरं बाबा, म्हणजे एक माझ्या वतीने हा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या पद्धतीने आज मागासवर्गीय जो विषय आहे तो 1947चा काळ धरला तर वेगळा होता, पण आजच्या तारखेला मागासवर्गीय सुद्धा विद्यार्थी आहेत, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकून चांगल्या चांगल्या पदांवर आहेत, चांगले चांगले ॲडव्होकेट असतील, मोठ्या मोठ्या पोस्टवर काम करत आहेत. आज सुद्धा आरक्षणाची खरंच गरज आहे का?
आहे ना. अजूनही ज्या पद्धतीने जे आरक्षण पोचायला पाहिजे होतं त्या पद्धतीने पोचलेलं नाही आहे. आणि जे आर्थिकदृष्ट्या आपण म्हणता जे सक्षम झाले तर त्यामध्ये क्रिमिलेयरची अट आहे ना, जे लोक आर्थिक पद्धतीने सक्षम झालेले आहेत तर त्यांना त्याचा लाभ घेता येत नाही आहे, तर त्यामुळे त्यासाठी क्रिमिलेयरची अट निश्चित आहे. आणि हा सामाजिकदृष्ट्या जे आरक्षण दिलेलं आहे तर ते आरक्षणाचा आजही आपण पहा, आपण शहरी भागामध्ये वगैरे पाहतो म्हणूनसाठी, पण आज जर काही तुम्ही ग्रामीण भागात वगैरे जाल तर आजही परिस्थिती काही एवढून सुद्धा बदललेली नाही आहे आणि त्याची गरज आहे.
ग्रामीण भागात, बरोबर, हां, ग्रामीण.
फक्त आज काय आहे की त्यांच्यापर्यंत त्याचा लाभ पोचला पाहिजे आणि हे आरक्षण गरजेचंच आहे.
बरं, आता शेवटचा प्रश्न घेतो. ज्या पद्धतीने अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना असो, त्याचा जो पक्षाचा जो विषय आहे तो अजूनही सुप्रीम कोर्टात आहे आणि आता पुन्हा तारीख पडलेली आहे. अजूनही तुमच्या मनात अजून भावना आहेत ज्या पद्धतीने आहेत की आपले जे नेते आहेत ते योग्य करतायत किंवा शरदचंद्र पवार साहेब सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागतायत, याबद्दल तुमचा आता काय मनात विषय आहे?
मग आज आपण एवढे मोठे नेते नाही आहोत की सुप्रीम कोर्टावरती याच्यावरती बोलण्याइतपत, पण आज ज्या पद्धतीने जो काही निर्णय घेतलेला आहे, मग एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, यांनी एक नरेंद्रजी मोदी यांच्यावरती विश्वास ठेवून, कारण शेवटी आपण जे काही करतो ते जनतेसाठी करतो आणि जर आज विकास होत असेल आणि विकासाच्या माध्यमातून जर काही निर्णय यांनी घेतला असेल तर ते योग्य आहे. ज्या पद्धतीने हे बोलतात, अपक्ष चोरला, अमुक हे केलं, असं नाही आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी देखील अनेक वेळा हा प्रयत्न केलेला आहे आणि आज कोण काय ती काय पक्ष चोरणं वगैरे ती काय वस्तू नाही आहे. ज्यांचे विचार आज देशाच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी, राज्याच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी जे योग्य आहे ते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी केलं. त्याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे वाटतंय की जो काही निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी योग्यच निर्णय घेतलेला आहे. शेवटी जनतेचा विकास, राज्याचा विकास हे महत्त्वाचं आहे आणि असं तर काही हे का पहिल्यांदाच घेतलं अशातला भाग नाही. यापूर्वी अशा प्रकारे बरेच प्रयोग सन्माननीय देशाचे, राज्याचे वरिष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब यांनी देखील घेतलेलं आहे. त्यामुळे असं काही वेगळं म्हणण्याचं काही कारण नाही आहे.
तर आपण पाहिलं ज्या पद्धतीने बबनरावजी मदने जे ओबीसी समाजाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि अत्यंत जवळचे अजितदादांच्या असे आपण त्यांना बघितलं आहे, ते नेहमीच आपल्या समाजासाठी लढत असतात. अशाच पद्धतीने नेहमी आता निवडणुका असतात त्यावेळेला लोकसभेतसुद्धा त्यांचं कार्य आपण बघितलं की चांगल्या पद्धतीने या विभागाचे जे खासदार होते त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली होती आणि आता विधानसभा ही लढणार आहेत सगळे पक्ष. तर आता कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यावेळेला कशी ताकद लावते आणि आपले उमेदवार जास्त जास्त कसे विधानसभेत निवडून पाठवते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बघूया. Thank you, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. तर मी इथेच थांबतो. Atul आपली बातमीमध्ये आपण पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.